नरखेड मधुन मोठी बातमी. नगरपालिका निवडणुकीच्या नामांकनासाठी काहीच तास शिल्लक असताना राजकीय घडामोडींना वेग आला आहे. अद्याप काही पक्षांनी अधिकृत उमेदवाराची घोषणा न केल्याने स्थानिक राजकारणात संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले. मात्र आता प्रमुख पक्षाकडून उमेदवाराची नावे पुढे येऊ लागल्याने निवडणुकीच्या तोंडावर रंगत वाढली आहे. नरखेडमध्ये सध्या भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, अजित गट आणि जनक्रांती पार्टीच्या नगर विकास आघाडी या प्रमुख पातळीवर चार राजकीय घटकांची चुरस दिसत आहे. प्रमुख उमेदवारांचे मैदानात आगमन. भाजप मनोज कोरडे, जनक्रांती पार्टी गोपाल टेकाडे, नगर विकास आघाडी अभिजित गुप्ता. नगराध्यक्षपदासाठी ही तिन्ही नावे अधिकृत चर्चेत असून पुढील काही तासात प्रत्येक पक्षाकडून नामांकन अर्ज दाखल होण्याची शक्यता आहे. यावर्षी पण नरखेडमध्ये तिरही लढत होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.